मालवण किनाऱ्यावर पारंपरिक वेशभूषा, जल्लोषाचे सूर आणि नारळांच्या टकरीचा थरार. पद्मश्री परशुराम गंगावणे आणि अभिनेते विदेश कांबळी यांनी स्वतः नारळ लढवून या स्पर्धेचं औपचारिक उद्घाटन केलं. पारंपरिक खेळाच्या माध्यमातून लोकसंग्रह आणि सांस्कृतिक वारसा जपण्याचा हा अनोखा उपक्रम पाहणाऱ्यांच्या मनाला भुरळ घालणारा ठरला. नारळांच्या टकरीतून उमटलेला मैत्रीचा आणि परंपरेचा संदेश मालवणकरांनी पुन्हा एकदा जिवंत ठेवला आहे.
दहा वर्ष आहे. तुम्ही हलू नका, सावकाश नारळ लढवा. सरच्या सोबत दोन तीन करा, सुरुवात करा.
प्रत्येकाने हात सांभाळा.
कृपया एकमेकाचा हात धरा.
खूप अ, आनंद होतोय, कारण गेली दहा वर्ष हा महिला वर्ग आपण पाहताय. या मालवण शहरामध्ये पूर्ण जिल्ह्यातून इथे महिला येतात आणि चांगला प्रतिसाद देतात आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. जवळजवळ आपण आता पाहिलात, जवळजवळ साडेसहाशे ते सातशे महिला या ठिकाणी या स्पर्धेत उतरल्या. आता हे न- दहावं वर्ष आहे आणि आम्ही आहे दशकपूर्ती सोहळा. अ, या ठिकाणी आपण पाहिलात की आदरणीय पद्मश्री अ, गंगावणे सर, अभिनेते कांबळी, विरेशजी कांबळी यांच्या उपस्थितीत स्पर्धा होते आणि आपण पाहिलं की महिला खरोखर आनंद या ठिकाणी साजरा करतात. एक महिलांना व्यासपीठ भेटलेलं आहे आणि हे दहा वर्ष या महिलांच्या आशीर्वादाने यशस्वीरित्या आम्ही आमचे मंडळ मालवणी संस्कृती वारसा मंडळ हे या बंदर जेटीजवळ नारळ लढवणे स्पर्धा अ, साजरा करतात.
ही स्पर्धा ही जनरली पुरुषांसाठी केली जायची, परंतु आम्ही गेल्या दहा वर्षापासून महिलांसाठी एक आगळं वेगळं असं अ, काहीतरी त्यांना एक नवीन अ, व्यासपीठ अ, उपलब्ध व्हावं आणि त्यांना ह्याच्यातून आनंद मिळावा. नक्की नारळ लढवण्याची स्पर्धा म्हणजे काय असते ही गेली दहा वर्ष या महिलांना समजते आहे आणि त्यातून त्यांना एक वेगळा आनंद मिळतो. आणि या स्पर्धेनिमित्त हजारो महिला इथे उपस्थित असतात, ज्यांना खेळण्याची आवड असते परंतु आजपर्यंत खेळलेल्या नसतात, त्या महिला यामध्ये खेळतात. आम्ही आणि याच्या अनुषंगाने आम्ही एक संस्कृती पण जोपासण्याचं काम करतो. आज आम्ही फुगडी स्पर्धा पण घेतल्या, गोप गोप स्पर्धा पण घेतल्या, जेणेकरून महिलांना महिलांना एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे.